साठी मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. बघा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या डबल गिफ्ट, लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार. तर आजची मोठी अपडेट आहे. बघा मित्रांनो, साम टीव्हीमध्ये आलेली ही मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट मिळणार आहे, 3000 रुपये खात्यात जमा होणार. तर सर्वात मोठी आताची आनंदाची अपडेट आहे आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांचं शासन जे आहे लाडक्या भावांचं शासन आहे, त्यांना जे डबल गिफ्ट मिळणार आहे 3000 रुपये. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे, लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनातून डबल गिफ्ट मिळणार आहे आणि जुलै ऑगस्टचे 3000 रुपये खात्यात जमा होणार. तर 2984 कोटी वर्ग करण्यात आलेले आहेत एकूण. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघा, ठीक आहे, तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता 2984 कोटी वर्ग करण्यात, रक्षाबंधनला बघा जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये एकत्र मिळणार. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढे बघा, महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आर्थिक सक्षमीकरणाचे प्रभावी साधन ठरलेले आहे. 2024मध्ये सुरू झालेल्या या योजनेतून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात असतात. सध्या जुलै 2025चा हप्ता कधी जमा होणार आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र 3000 रुपये मिळणार का, याबाबत लाडक्या बहिणींमध्ये उत्सुकता आहे, आनंदाचे वातावरण आहे. बघा, तर त्यांना 3000 रुपये एकत्र मिळणार का, तर काय आहे संपूर्ण माहिती बघा. तर राज्याच्या महिला व बालविकास विभागाने 30 जुलै 2025 रोजी शासन निर्णय जाहीर करत जुलै महिन्याच्या हप्त्यांसाठी 2984 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. बघा, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी जुलैचा 13वा हप्ता जमा होऊ शकतो. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनाच्या सणाला 9 ऑगस्ट 2025 रोजी आहे. बघा, जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रितपणे जमा होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी 17 ऑगस्ट 2024 रोजी पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात असाच शुभारंभ झाला होता, जिथे 3000 रुपये जमा करण्यात आले होते बघा लाडक्या बहिणींना. तसेच पुढे बघा, रक्षाबंधन हा जो सण आहे हा भावंडामधील प्रेमाचा उत्सव आहे आणि 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरा होणाऱ्या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक बळ मिळवण्याची अपेक्षा आहे. सूत्रांनुसार जुलै आणि ऑगस्टचे पैसे बघा, सूत्रानुसार जुलै आणि ऑगस्टचे हप्ते जे आहे ते एकत्र जमा होण्याची शक्यता आहे आणि ज्यामुळे महिलांना 3000 रुपये मिळू शकतात. सणासुदीच्या काळात हप्ते जमा होण्याची शक्यता आहे. सरकारची प्रथा लक्षात घेऊन यंदाही रक्षाबंधनाला ही रक्कम वाटप केली जाणार आहे. सर्वात मोठी गुड न्यूज बघा. तसेच पुढे बघा, 2025मध्ये रोजी साजऱ्या होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळण्याची अपेक्षा आहे. सूत्रांनुसार जुलै आणि ऑगस्टचे हप्ते जे आहेत ते एकत्र जमा होण्याची दाट शक्यता आहे बघा, ज्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये 3000 रुपये मिळू शकतात. सणासुदीच्या काळात हप्ते जमा करण्याची सरकारची प्रथा लक्षात घेता यंदाही रक्षाबंधनाला ही रक्कम खात्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तसेच पुढे बघा, 26.34 लाख लाभार्थ्यांनी हा हप्ता थांबवलेला आहे आणि माहिती व तंत्रज्ञान विभागाने सादर केलेल्या माहितीनुसार सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असल्याचे आढळले आहे. त्यामुळे जून 2025 पासून लाभार्थ्यांचा हप्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. यामुळे आता पारदर्शकता आणि पात्रतेच्या निकषांचे काटेकोर पालन सुनिश्चित होणार आहे. तरीही पात्र लाभार्थ्यांना हप्त्यांचे वितरण सुरू राहणार आहे. बघा, तर आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर कारवाई होणार का? तर आदिती तटकरे जे मॅडम आहेत तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघा. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा तब्बल 14,000 पुरुषांनीही लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे बघा. त्यातच याबाबत महिला आणि बालविकास विभागाकडे मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी भाष्य केले आहे. तर त्या काय म्हणाल्या आहेत पुढे बघा. 26.34 लाख ज्या लाभार्थी आहेत त्यांना हप्ता थांबवलेला आहे. तसेच माहिती व तंत्रज्ञान विभागाने सादर केलेल्या माहितीनुसार सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असल्याचे, त्यामुळे जून 2025 पासून लाभार्थ्यांचा हप्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला असून यामुळे आता योजनेची पारदर्शकता आणि तुम्ही पुढे बघू शकता की अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. डबल गिफ्ट त्यांना मिळणार आहे. डबल गिफ्ट सरकारकडून त्यांना डबल गिफ्ट जे आहे ते डबल गिफ्ट त्यांना मिळणार आहे आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा. तर लाडक्या बहिणींना बघा, जुलै प्लस ऑगस्ट, जुलै प्लस ऑगस्टचा जो हप्ता आहे तुमचा, तर तो तुम्हाला 3000 रुपये डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार आहेत. मागच्या वर्षी पण रक्षाबंधनाला सणाच्या दिवशी असेच जमा झाले होते पैसे, पण ह्या वर्षी पण हाच सण होणार आहे, कारण रक्षाबंधन हा बहीण आणि भाऊ यांच्यामधील गोडव्याचा क्षण असतो. तर ठीक आहे, आताची मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे बघा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला हे 15-1500 करून टोटल 3000 रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत. आणि आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण पसरलेले आहे आणि 26 पॉईंट ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांचा लाभसुद्धा थांबवण्यात आलेला आहे आणि ही आताची आनंदाची अपडेट आहे, तर त्यांनासुद्धा लाभ मिळू शकतो. त्यामुळे सरकारची एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींना पैसे वेळेवर जमा करावे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, कारण डबल गिफ्ट जाहीर झालेले आहे. कालच्या दिवशी सरकारने नियमामध्ये बदल म्हणजे जारी केलेला आहे, नियम जारी केलेले आहेत आणि लाडक्या बहिणींना 3000 रुपये खात्यामध्ये डायरेक्ट जमा करणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे बघा. आणि खूप बातम्यांमध्ये, न्यूजमध्ये तुम्ही चॅनल बघितलं की 3000 रुपये तुमच्या खात्यात डबल गिफ्ट मिळणार आहे. सर्वीकडे ही बातमी आता पसरलेली आहे. त्यामुळे 100% लाडक्या बहिणींना कोणत्याही क्षणी हे पैसे जमा होऊ शकतात आणि आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. तर ताईंनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर लेटेस्ट माहिती आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, जून प्लस जुलैचे हप्ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. जूनचा हप्ता मिळालेला आहे, परंतु जुलै प्लस ऑगस्ट हा हप्ता तुम्हाला हा खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, आनंदाचे वातावरण सर्वीकडे पसरलेले आहे, कारण लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट शासन हे जाहीर करणार आहे किंवा देणार आहे. तर बघा, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते जास्तीत जास्त. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.